नमस्कार सर्वांना मित्रांनो महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस या आपल्या मिशन मधील ऍक्सेप्ट चॅलेंज अँड क्वालिफाय टीईटी या अभ्यास पर्वातील आजच्या भागात मी डॉक्टर जयश्री देशमुख आपणा सर्वांचं खूप स्वागत करते मित्रांनो आजच्या भागामध्ये आपण इंग्रजी विषयातील काही संभाव्य प्रश्न अभ्यासणार आहोत याशिवाय टीईटी दोन हजार वीस मधील इंग्रजीचा पेपर वन अभ्यासणार आहोत चला तर मग बघूयात टीईटी दोन हजार वीसचा इंग्रजीचा पेपर इंग्रजीचा पेपर हातात पडला की आपला पहिला प्रश्न असतो तो म्हणजे एक अनसीन पॅसेज असतो आणि त्या पॅसेज वरून आपल्याला पाच प्रश्नांची उत्तरं द्यायची असतात आणि हे पाच हे पाच मार्क्स आपल्या हातातले असतात फक्त हा प्रश्न सोडवताना एक काळजी घ्यायची वेळ वाचण्यासाठी वाचण्यापूर्वी प्रश्न डोळ्या खालून घालताना फक्त प्रश्न वाचूयात ऑप्शन आपण वाचणार नाही आहोत रुदर फोर्ड वॉज हिज पेरेंट्स डॅश डॅश चाइल्ड नेल्सन कॉलेज वॉज डॅश डॅश रुदर फोर्ड सॅट फॉर स्कॉलरशिप टेस्ट बिकॉज रुदरफोर्ड कॅरिड आउट हिज ओन प्रायव्हेट एक्सपेरिमेंट इन डॅश डॅश द फ्रेज मेकॅनिकल बेंड सजेस्ट दॅट रुदर फोर्ड डॅश डॅश पॅसेज पूर्वी प्रश्न वाचण्याचं कारण हेच आहे की पॅसेज वाचताना कोणत्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला शोधायचं हे ऑब्जेक्टिव्ह आपल्या डोळ्यासमोर असतं आणि त्यामुळे आपल्याला पॅसेज वाचण्यासाठी एक दृष्टिकोन मिळतो ऑब्जेक्टिव्ह मिळतात चला तर मग आता पॅसेज वाचूया Ernest Rutherford was the son of a Scott immigrant to New Zealand. His parents had twelve children, of whom Ernest was the fourth. Rutherford was his parents' dash, dash child, fourth child. His education was in a state primary school from which children at the age of 13 could get grants of scholarship to secondary schools and to the universities. Rutherford had no intention of following an academic career. He was no bookworm. He was good in any rough and tumble and a tin football player. But he was good at Latin and he had a passion for music and a mechanical bent of mind. Mechanical bent of Mechanical bent of mind. Ha, ha, he phrase. upon Pachwa Krishna Madevasliye the phrase mechanical bent suggests that rutherford was quite mechanical, was devoid to human warmth, emotion, feeling, etc. Uh, did things lived as thoughtlessly as a machine had an aptitude for science machinery. mechanical bent is uh, mechanics, mother interest, though. science machinery, made मेकॅनिकल वर्क मध्ये तिला इंटरेस्ट असतो म्हणून मेकॅनिकल बेंडच या प्रश्नाचं उत्तर आहे फोर्थ ऑप्शन हॅड हॅन हॅवटू फॉर सायन्स मशिनरी पुढे वाचूया नेल्सन कॉलेज अ स्टेट बोर्डिंग स्कूल बघा इथे आपल्याला एक प्रश्नाचं उत्तर मिळालं पुन्हा नेल्सन कॉलेज अ स्टेट बोर्डिंग स्कूल नेल्सन कॉलेज वॉज डॅश डॅश स्टेट बोर्डिंग स्कूल न्यूझीलंड ऑप्शन वन सेकंड सेकंड क्वेश्चनचं उत्तर मिळालं पुढे वाचूयात ही वॉज एन आउटस्टँडिंग प्यूपिल ही सॅट फॉर स्कॉलरशिप टू कॅन्टरबरी कॉलेज अँड ही दिस वॉज हिज दिस वॉज बिकॉज हिज मास्टर्स एक्सपेक्ट इट फ्रॉम इट ऑफ हिम ह्याच्यावर सुद्धा प्रश्न विचारलेला आहे रुदर फोड सॅट फॉर स्कॉलरशिप टेस्ट बिकॉज ही वॉज एन आउटस्टँडिंग स्टुडंट He was a bookworm. He thought of following an academic career. His masters wanted him to do that. So, fourth is the correct option. And he won it. There, rutherford at, as a student was fascinated by Hart's work on radio waves and he began to conduct his experiment. He began to conduct his experiment. Then you have to experiment in the क्लोक ऑफ द कॉलेज कोणतं कॉलेज कॅन्टरबरी कॉलेज क्लोकरूम म्हणजे काय कि होम की ज्या ठिकाणी ठेवलेले असतात किंवा गाउन ठेवलेले असतात वेआर दांग डे आर गाऊन इथे क्लोकचं स्पेलिंग चुकलेलं आहे सी एल ए ओ सी के असं आहे क्लोकचं स्पेलिंग तर ह्याच्यावर सुद्धा प्रश्न विचारलेला आहे रुदर फोर्ड कॅरिड आउट हिज ओन प्रायव्हेट एक्सपेरिमेंट इन डॅश डॅश सम कॉर्नर ऑफ क्लोक रुम क्लोक रुम इन नॅन्सन कॉलेज अशा प्रकारे आपण पॅसेज वरचे प्रश्न कमी वेळेमध्ये सोडवू शकतो पुढचा प्रश्न सिलेक्ट द वन विच बेस्ट एक्सप्रेसेस गिव्हन सेंटेन्स इन पॅसे व्हॉइस आपल्याला वॉइस मध्ये सेंटेन्स कन्वर्ट करायचा आहे सेंटेन्स आहे आई नोहर मला ती माहिती आहे इंग्लिशमध्ये टू व्हाइस आहेत ऍक्टिव्ह व्हॉइस आणि पॅसिव्ह व्हॉइस दिलेलं सेंटेन्स हे ऍक्टिव्ह मध्ये आहे ऍक्टिव्ह मध्ये सब्जेक्ट बोलत असतो आणि पॅसिव्ह मध्ये ऑब्जेक्ट हा सब्जेक्ट बनतो ऑप्शन्स आहेत शी इज नोन बाय मी शी इज नोन शी वॉज नोन बाय मी शी वॉज नोन टू मी शी इज नोन टू मी आता दिलेलं सेंटेन्स हे आपल्याला प्रेझेंट मध्ये आहे म्हणजे आपल्याला त्याचं पॅसिव्ह व्हॉइस करताना टेन्स तोच ठेवावा लागेल म्हणजेच ऑप्शन काय आहे आपलं she is known to me this is the correct option choose the one which best expresses the following sentence in indirect speech are you coming to party are you coming to the party are you coming to the party is no type question ज्या वेळेला नो टाइम क्वेश्चन आपल्याला इनडायरेक्ट स्पीच करायचं असतं त्यावेळेला दोन्ही वाक्य आपल्याला इफ ने जोडावे लागतात त्यानंतर आचा वॉज होईल यूचा शी होईल कारण इथे हर आलेलं आहे त्यामुळे आपलं सेंटेन्स काय होईल इनडायरेक्ट स्पीच मध्ये काय म्हणता येईल आपल्याला ही टोल्ड हर इफ शी वॉज कमिंग टू द पार्टी अँड दिस इज द फर्स्ट ऑप्शन ही टोल्ड हर इफ शी वॉज कमिंग टू द पार्टी Choose the correctly spelled word. Millenary. is correct spelling is M I L L I O N A R E. This is the correct option. Third. Choose the misspelled word. Career. Career. Zodiac. Sergeant. career's spelling. Sergeant. This is the wrong spelling. Second option. Choose the correct alternative to fill in the blank. ही बॉट डॅश डॅश आईस्क्रीम आपल्याला आर्टिकल्स लिहायचे आहेत अँड ए द नो आर्टिकल ए ई आय ओ यू ह्याच्या अगोदर आपल्याला अँड हे आर्टिकल लागतं त्यामुळे इथे आपल्याला ही बॉट अँड आईस्क्रीम फर्स्ट इज करेक्ट ऑप्शन चूज द करेक्ट क्वेश्चन टॅग फॉर द फॉलोईंग सेंटेन्स वाक्य आहे आय शॅल फोन यू टूमोरो आता वाक्य जर पॉझिटिव्ह असेल तर क्वेश्चन टॅग निगेटिव्ह असतो आणि वाक्य जर निगेटिव्ह असेल तर क्वेश्चन टॅग पॉझिटिव्ह असतो म्हणजे शल हे दोन्ही पण आन्सर बाद झालेत फक्त या दोन्ही पैकी एक आन्सर येईल कारण हे निग, निगेटिव्ह क्वेश्चन टॅग आहेत कारण वाक्य पॉझिटिव्ह आहे आता इथे आहे शॅलंट आय शालंट आय आणि शांट आय तर शॅलंट आय हे साधारणपणे वापरलं जात नाही इंग्लिशमध्ये त्यामुळं जसं आपण ओंट ओंट आय म्हणतो त्याप्रमाणे शांत आहे सो इज सुद्धा प्रॉपर क्वेशन द अंडरलाइन सबऑर्डिनेट क्लॉज व्हॉट यू सेड इज ॲबसोलुटली करेक्ट सबऑर्डिनेट क्लॉज म्हणजे काय तर जे कुठल्या तरी वाक्यावर डिपेंडेंट असतात ते सबऑर्डिनेट क्लॉज व्हॉट यू सेड मग आता हे व्हॉट यू सेड हे जे सबऑर्डिनेट क्लॉज आहे त्याचा कोणता प्रकार आहे ते आपल्याला सांगायचं आहे नाउन क्लॉज आहे की रिलेटिव्ह क्लॉज आहे की ऍब्जेक्टिव्ह क्लॉज आहे की अॅडवर्क क्लॉज आहे आता या वाक्यामध्ये व्हॉट यू सेड हे जे सबऑर्डिनेट क्लॉज आहे हे सब्जेक्टचं काम करत आहे नाउनचं काम करत आहे म्हणजे हे काय झालं नाउन क्लॉज झालं ऑप्शन वन नेक्स्ट क्वेश्चन चूज द अप्रोप्रिएट अल्टरनेटिव्ह टू फिल इन द ब्लँक द प्लेयर्स रिमॉन्स्ट्रेटेड डॅश डॅश द अंपायर डॅश डॅश इज पार्शलिटी रेमॉन्स्ट्रेटेड म्हणजे काय तर प्लेअर्सनी अंपायर बरोबर अंपायरची समजूत काढली किंवा त्याला समज दिली मग प्लेयर्स रेमॉन्स्ट्रेटेड विथ द अंपायर विथ द अम्पायर आता विथ दोन वाक्यांमध्ये आहे ए आणि एक आणि दोन म्हणजे या दोन्ही पैकी एक आन्सर आहे प्लेयर्स डेमॉन्स्ट्रेटेड विथ द अंपायर काय केलं अंपायरने पार्शलिटी केली मग ने कशाबद्दल त्यांच्याशी वाद घातला वाद घातलेला आहे अगेन्स्ट इज पेनल्टी त्याच्या पेनाल्टीच्या अगेन्स्ट वाद घातलेला आहे म्हणजे करेक्ट ऑप्शन इज सेकेंड द प्लेयर्स रिमॉन्स्ट्रेटेड विथ द अंपायर अगेन्स्ट इज पार्शलिटी चूज द वर्ड नियरेस्ट इन मिनिंग टू द अंडरलाइन इज क्वाईट पार्सिमोनियस बाय नेचर पार्सिमोनियस म्हणजे काय पार्सिमोनियस मिन्स पर्सन हु इज नॉट विलिंग टू गिव्ह एनिथिंग अदर मनी ऑर अदर थिंग्स ज्याला आपण कंजूश म्हणतो मग आता ह्याच्या नियरेस्ट मिनिंग असलेला ह्याच्यातला शब्द कोणता आहे क्रुएल हॉटी प्रॉडिगल मायझरली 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 म्हणजे कंजूश सो दिस इज द करेक्ट ऑप्शन सिलेक्ट द वर्ड विच इज क्लोजेस्ट टू द अपोजिट इन मिनिंग टू द अंडरलाइन वर्ड ही अपियर्स टू बी फॉनी पर्सन फॉनी म्हणजे काय तर बटावट नॉट जेन्युइन मग आपल्याला ह्याचा अपोजिट वर्ड हवाय अपोजिट वर्ड हवाय ब्युटिफुल अंडरेड जेन्युईन अग्ली जेन्युईन Which one of the following pairs is not correctly matched as one-word substitution for given phrase? Genocide, murder of race. Genocide means, to To genocide. Uh, Sorricide, murder of sister. This is the wrong spelling. Murder of sister means soricide. side Murder of brother. This is the wrong meaning of euroxicide because it is murder of one's wife, Miss Eroxicide. This is the uh, wrong or incorrectly match. This is our answer. Young one of cat is kitten. The young one of frog is tadpole. The cry of dog is bark. द क्राय ऑफ अन एप इज गिबर सुधीर इज अफरेड ऑफ बुक्स हिज फॅमिली थिंग्स दॅट ही इज सफरिंग फ्रॉम डॅस डेस्क दोज हु बिब्लिओफोबिया आपल्याला बिब्लिओग्राफी माहिती आहे की जे रेफरन्स बुक्सची लिस्ट असते आणि म्हणून ज्यांना बुक्सची भीती वाटते त्याला बिब्लिओफोबिया असं म्हणतात फिल इन द ब्लँक्स विथ द सुटेबल वर्ड्स Life is to death, pleasure is to pain. Pain or suffering, but pain is the more correct option. Choose the correct meaning of the underlying idiom in the sentence. We should guard against our green eyed friends. Green eyed friends, green eyed friends is the phrase. Its meaning is jealous. Second is the correct option. Choose the most suitable verb phrase for the sentence. While giving evidence in the court, she dash dash. Broke up, broke down with, broke with, broke down. So while giving evidence in the court, she broke down. Select the combination of numbers so that letters arranged accordingly. विल फॉर्म मिनिंगफुल वर्ड आता लेटर्स कुठले आहेत आर यू एस जी ए आणि ह्या प्रत्येक लेटरला नंबर दिलेला आहे वन टू थ्री फोर फाईव्ह आणि खाली हे नंबर दिलेले आहेत कोड नंबर तर ह्याच्या आपल्याला असा कोड यूज असा कोड निवडायचा आहे सिलेक्ट करायचा आहे की त्यातून मिनिंगफुल वर्ड तयार होईल आता यू, आर यू एस जी ए ह्याचा जर मिनिंगफुल वर्ड आपण तयार केला तर आपल्याला काय मिळेल एस देन यू देन जी म्हणजे आपल्याला शुगर हा शब्द मिळेल शुगर शब्द मिळायचा असेल तर अगोदर एस आहे म्हणजे थ्री थ्री एकाच ठिकाणी आहे म्हणजे दिसत करेक्ट आन्सर फिल इन द ब्लँक्स विथ द मोस्ट सुटेबल अल्टरनेटिव्ह टू मेक सेंटेन्स लॉजिकल इन सेन्स ह्याच्यामध्ये आपल्याला एक अल्टरनेटिव्ह शोधायचा आहे की ज्याने सेंटेन्स लॉजिकल होईल प्रणेश टोल्ड हर दॅट ही डॅश डॅश हर व्हेरी वेल अँड अंडरस्टँडिंग वॉज अंडरस्टँडिंग प्रणेश टोल्ड हर सेंटेन्स इज इन पास्ट टेन्स सिंपल पास्ट टेन्स सो व्हॉट विल हॅव टू डू पास्ट टेन्स मध्ये सेंटेन्स असल्यामुळे आपल्याला पास्ट टेन्स मधलं वर्ब घ्यावं लागेल प्रणेश टोल्ड हर दॅट ही अंडरस्टूड हर व्हेरी वेल थर्ड इज द ऑप्शन Choose the most suitable alternative in accordance with the correct use of tense. Sanjana did not cook her breakfast. 8. This is not proper here. 8 is there. 8. So, this is wrong sentence. Sanjana has cooked her breakfast. ate. Has any cooked? This is not a match. Third, Sanjana has not cooked her breakfast yet. This is the correct. Then, atta breakfast, nahi. Banavulila nahi. Choose the most correct alternative to complete the following sentence. For modern man, there are number of diseases, dash dash, to suffer from, for suffering, to suffer, suffering from. So, for modern man, there are number of diseases to suffer from. Fill in the blanks with most suitable alternative. I have not written to her. Dash dash. She left for America. Before, after, since for. I have not written to her since she left for America. The America person Since. दिस इज द करेक्ट ऑप्शन फिलिंग द ब्लँक्स विथ मोस्ट सुटेबल प्रपोजिशन डोंट साईड डॅश डॅश डोज हू ॲक्ट कॉन्ट्ररी डॅश डॅश नॅशनल इंटरेस्ट डोंट साईड साइड म्हटलं की मग विथ डोंट साइड विथ आता इथं विथ पहिले तीन ऑप्शन आहे म्हणजे या तीन पैकी आपल्याला एक उत्तर असणार आहे डोंट साइड विथ दोज हु ऍक्ट कॉन्ट्ररी Act contrary to national interest means with to. Don't side with those who act contrary to national interest. Find out which part of the sentence has an error. Sentence Your statement that you find this dog, uh, this bag in the street will not be trusted your statement that this is correct you find this dog this is wrong because it should be in past tense it should be you found this dog hey you found this dog wrong sentence wrong part B so this is the correct option last question choose the grammatically correct sentence team is confident to win the match team is confident of winning the match. टीम इज कॉन्फिडंट फॉर विनिंग द मॅच आता या ठिकाणी करेक्ट सेंटेन्स कसं ओळखायचं की कॉन्फिडंट नंतर ऑफ असायला हवाय कॉन्फिडंट नंतर ऑफ तर मग ह्या दोन वाक्यांमध्ये कॉन्फिडंट नंतर ऑफ आहे आणि ऑफ नंतर आय एन जी यायला हवाय म्हणजेच दिस इज द करेक्ट सेंटेन्स टीम इज कॉन्फिडंट ऑफ विनिंग द मॅच सेकंड ऑप्शन इज द करेक्ट ऑप्शन तर अशा प्रकारे इंग्लिशचा पेपर आपण सोडवू शकतो आजच्या पेपरमध्ये आपण आजच्या भागामध्ये आपण टी ईटी दोन हजार वीसचा इंग्लिशचा पेपर सोडवलेला आहे उद्याच्या भागामध्ये आपण टी ईटी दोन हजार वीस इंग्लिशचा पेपर सेकंड सोडवणार आहोत प्लस इंग्लिशचा पेपर सोडवतानाच्या काही स्ट्रॅटेजीज अभ्यासणार आहोत तोपर्यंत आजच्या पेपरचा अभ्यास करा खुश रहा थँक्यू